राहाता शहरातील सुवर्णा समीर माळवे यांनी गौराईसमोर ग्रामीण आणि शहरी जीवनावर आधारित देखावा सादर केलाय. त्यासोबत विविध नैसर्गिक फुलांची सजावट देखील लक्ष वेधून घेत आहे. माजी जिल्हा परिषद अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील यांनी माळवे परिवाराच्या गौराईचे दर्शन घेत आरतीचा लाभ घेतला.
वगैरे हां, गावाकडची संस्कृती. आणि इकडे जे आहे हे शहराकडचं दाखवलं आहे सगळं, म्हणजे शहरातली ट्रॅफिक वगैरे नाही का, इकडे बिल्डिंग, म्हणजे इकडे सगळं प्रदूषण वगैरे, गर्दी. हां, इकडे सगळी हिरवळ आहे, शांतता आहे.
फ्लॅट सिस्टम.
हां, <laughs> मोठे मोठे घरं. इकडे कसं सगळेजणी असे मिळून फराळ वगैरे करतात.
उत्सव साजरा करतात, दिवाळी वगैरे साजरा करतात.
हां, तसं इकडं विकत घेतात बुवा, बाहेरून आणतात सगळं असं.
रेडीमेड.
हां.
<laughs>
नमस्कार. खरं तर आज महालक्ष्मीच्या इथे गौराईच्या निमित्ताने आज आरतीचा मान मला समीर माळवींच्या घरी मला आमंत्रित होतं आणि आरती माझ्या हस्ते झाली, तर निश्चितच मला मनापासून आनंद होतो आहे. सर्वात प्रथम श्रावण महिना म्हटलं की आमच्या सर्व महिलांच्या याच्यामध्ये एक प्रकारची चांगली प्रेरणा आणि एक उत्साह निर्माण होत असतो. श्रावण महिना संपल्यानंतर लगेच गणेशोत्सव सुरू होतो आणि ह्या गणेश उत्सवाच्या निमित्ताने, या गौरी गणपतीच्या निमित्ताने सर्व महिला भगिनी आमच्या माहेरी येत असतात. ज्यांचे ज्यांचे इथं हे महालक्ष्मी बसतात, निश्चितच एक वेगळ्या प्रकारचा आनंद आमच्या महिलांच्या मनामध्ये असतो. हा 3 दिवसाचा कार्यक्रम असतो. पहिल्या दिवशी ज्यावेळेस आगमन होतं त्यावेळेस ते एकदम उत्साहाच्या भरामध्ये आमच्या महिला भगिनी चांगले करतात. दुसऱ्या दिवशी जेवतात आणि तिसऱ्या दिवशी परत ते महिलां आपल्या मंगळागौरच्या निमित्ताने ह्या महालक्ष्मीचं परत आमचं विसर्जन करत असतात. काही काही ठिकाणी प्रत्येकाच्या प्रथा वेगवेगळ्या, परंतु आपलं सर्व म्हणजे महिला म्हटलं तर महालक्ष्मी असेल, महासरस्वती असेल, महाकाली असेल, सर्व हे देवींचेच अवतार आहे. आमच्या महिला भगिनी सुद्धा एक देवीच आहे, कारण त्याच्यामध्ये सहनशीलता, ताकद पूर्ण जे काही देवीने आम्हाला दिलेली आहे आणि तिच्या शक्तीमुळेच आम्हाला एक प्रचंड काम करण्याचा उत्साह आणि प्रेरणा आम्हाला मिळत असते. आणि ह्या 3 दिवसामध्ये जे जेवढं जेवढं आम्हाला करता येईल, जे आमच्या मनामध्ये <clears throat> व्रत असेल, संकल्प असतील, निश्चितच मनाभावे पूजा करून त्यांचं आगमन आणि स्वागत आपण करत असतो. आणि नेहमीप्रमाणे ज्याच्या घरी चालीरीती असेल त्या त्या पद्धतीने 33 प्रकारच्या भाज्या असतील, 36 प्रकारच्या भाज्या, ज्याच्या त्याच्या ऐपतीनुसार जे ते अत्यंत उत्साहाने हे सर्व मंगलगौर आपली साजरा करत असतात महालक्ष्मीचा कार्यक्रम. आणि आज इथं आरतीच्या निमित्ताने निश्चितच योग आलेला आहे. आणि जे काही आमच्या महिला भगिनी वेगवेगळे देखावा त्याच्यामध्ये दाखवत असतात, तर प्रत्येकाच्या कल्पना वेगवेगळ्या असतात आणि नाविन्यपूर्ण प्रत्येक ठिकाणी आज जवळजवळ मला 100-150 घरी आमंत्रित आहे आणि प्रत्येकाच्या घरात गेलो त्या मूर्तींचा चेहरा पाहून एक प्रकारचं समाधान आणि उत्साह आपल्याला मिळत असतात. कुणाचे नवसाचे असतात, कुणाचे काय वेगवेगळे प्रत्येकाचे संकल्प असतात. निश्चितच नवसाला पाहणाऱ्या आमच्या ह्या महालक्ष्मी असल्यामुळे निश्चितच आमच्या महिला भगिनी मनोभावे जे पूजा करतात त्याचं फळ त्यांना निश्चितच मिळत असतं.
मतदारसंघातील जनतेसाठी काय मनोकामना आपण गौरी गणपती?
मी जनतेसाठी एवढंच सांगेल की स्वतःसाठी सर्व जगत असतात, परंतु आपण एक समाजाचं देणं असतो, समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. ह्या दृष्टीने आमच्या महिला भगिनींनी सुद्धा चूल आणि मूल हे सोडून आपण एकमेकीला कसं सहकार्य करू या दृष्टीने आपल्याला प्रयत्न करायचे आहे. आणि आता सध्या आपल्याला सर्व माहिती की गणपती म्हटलं की पावसाळी त्याच काळामध्ये असतो. भरपूर असा पाऊस पडून सर्वांच्या जीवनामध्ये सुख समृद्धी आनंद कसा लाभेल या दृष्टीने आपण देवीचरणी प्रार्थना करूया.
माहेरवाशीण असलेल्या गौराईला आज तिसऱ्या दिवशी निरोप दिला जातोय. गेले 2 दिवस गौराईचा मोठा उत्साह सर्वत्र बघायला मिळत होता. आजही अनेक ठिकाणी महिला हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करत आहेत. राहाता शहरातील माळवे कुटुंबियांनी साकारलेला देखावा सर्वांचे लक्ष वेधून घेत असून महिला मोठी गर्दी करत असल्याचं चित्र आहे. गेल्या अनेक दशकांपासून गौराईची ही परंपरा माळवे कुटुंबीय मोठ्या श्रद्धेने जपत आहेत. My news bureau, Rahata.